की वसंत आला हे घरात कळत नाही आपल्याला. वसंत ऋतूचं आगमन एक तारखेला झालं हे इथे बसल्यावर कळतं की वसंत कसा आला. आणि म्हणून कार्यक्रमाचं नाव आहे ते हृदयी वसंत फुलताना असं ठेवलेलं आहे. मला माईक द्या, माईक बरोबर नाही. हां, तर वसंत फुललेला आहे. आपण संवाद करणार आहोत. इथे कोणी विद्वान वगैरे आलेला नाहीये, तुमच्यातलाच माणूस आहे. या ठाण्याच्या सगळ्या परिसरामध्ये एकोणीसशे सत्याहत्तर पासून मी इथं राहतो आणि ज्ञानसाधनामध्ये मी शिकवायचो त्यावेळी असे हिरे आमच्यासमोर आहेत आणि ती अभिमानाची गोष्ट आहे असं मी म्हटलं. आता आपण कार्यक्रमाला सुरुवात करू. यशवंत देव संगीतकार यांनी जाहीरपणे मला गाणारा पक्षी म्हटलं, याचं एक कारण घडलं होतं. काय झालं की छबिलदासला त्यावेळी आमच्या कवितांचा कार्यक्रम होता आणि यशवंत देव आणि करुणादेव, करुणादेव या आकाशवाणीवर खूप छान पुन्हा प्रपंचमध्ये त्यांचा आवाज आपण सगळ्यांनी ऐकलेला आहे, त्या आल्या होत्या आणि ते असं दरवाजातून प्रवेश केला, सगळे बसलेले होते आणि मी ते येता येता लगेच म्हटलं, देवाजीने करुणा केली, भाते पिकून पिवळी झाली. त्यांना ते एवढं आवडलं की यशवंत देव आणि करुणादेव. तर ते असं झाल्यानंतर ते बसले. बरं, ह्या सगळ्या कवींमध्ये मी गायचो, मी गाणं शिकलो नसल्यामुळे बरा गातो आणि त्यामुळे, कारण मी तुम्हाला खरं सांगतो, आपल्याकडे जे शिकवतात ना त्या सगळ्यांचा आदर करून मी सांगतो की ते लहान मुलाला शिकवतात त्यावेळी पेटीमधले सूर सा रे ग म प ध असं शिकवायचं नसतं. सा रे ग म मध्ये मध्ये मिंड असते, मिंड म्हणजे सावरून रेवर जाताना सुद्धा सा रे ग म असं पाहिजे. ते सा रे ग हे चुकीचं आहे. त्यामुळे आपल्या नातवांना जर तुम्ही संगीताच्या क्लासला टाकला असेल, टाकायचं असेल तर माझ्याकडे पाठवा. <laughs> तर यशवंत देव समोर बसले होते आणि आमच्यातला अशोक नायगावकर, त्याचा गाण्याशी काही संबंध नाही, तो म्हणाला आता यशवंत देव आलेत करायचं काय? म्हटलं देवादी देव आले तरी आपण गायचं, आता काय करणार? कारण कवीला नरडं असतं, गळा नसतो.
तर आम्ही तिथे गायिका होत्या, त्या गायिकांच्या घरी आधी बसलो होतो. त्यावेळी त्या गायिकांनी पेटी तबल्यावर आम्हाला एक मस्त खयाल ऐकवला होता आणि मग म्हणाले तुम्ही गा. तर आम्ही म्हटलं आम्ही गातो पण आम्हाला गळा नाही. तर मी सुरू केलं. दिवसाच्या भोगिल्या मी लख लख त्या चांदण्या, दिवसाच्या भोगिल्या मी लख लख त्या चांदण्या, दारी आला चंद्रओला उभा जोगवा मागण्या. आणि ते असं म्हणाले, त्या गायिका असं म्हणाल्या मला, पेटी तबला नसताना तू सा कसा काय लावलास? तर मी म्हटलं आम्ही कवी लोक सा लावत नाही, आम्ही आ लावतो, आ. आणि त्यामुळे आमचा गळा हा आ गळा आहे असं मी त्यांना सांगितलं. आणि मग गंमत अशी झाली की यशवंत देव ज्यावेळी बसले होते त्यावेळी पण मी गाऊनच म्हटलं. माझे एक अतिशय प्रसिद्ध कवी कविता आहे, म्हणजे मला ती वाटते प्रसिद्ध आहे म्हणून, तर ती कविता विठ्ठल उमपांनी सिनेमामध्ये गायली आणि चाल माझीच आहे. बऱ्याच वेळा संगीतकारांना माझी चाल आवडते कारण मी चांगल्या चालीचा आहे. तर त्यामुळे मग त्यांनी काय केलं की मी गायलो होते. आज बघा, आज विश्व साहित्य संमेलनामध्ये सयाजी शिंदेने ही मी आता म्हणतोय ती कविता म्हटलेली आहे, त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. तर मी सुरू केलं, ढगावर ढग तशी उरी तग मग, धनी चालला पुढं साजणी त्याच्या माग माग आले, ढगावर ढग तशी उरी तग मग. आता ही सगळी गाऊन दाखवत नाही मी, पण प्रसंग सांगतोय. समोर यशवंत देव, साक्षात संगीतातले देव, आणि देवाजीने करुणा केली अशा त्यांच्या पत्नी या बसलेल्या असताना कार्यक्रम झाल्यावर मिठी मारली मला यशवंत देवाने आणि म्हणाले की संगीताच्या डहाळीवर बसलेला तू मला आज साक्षात्कार झाला, तू गाणारा पक्षी आहेस. आणि तेव्हापासून ते जसं त्यावेळी व्हायरल वगैरे व्हायचं नाही, पण यशवंत देवांचे उद्गार होते. त्यामुळे त्यांनी माझ्या संग्रहाला प्रस्तावना लिहिताना सुद्धा गाणाऱ्या पक्षाची कविता असं म्हणून लिहिलं आणि त्यामुळे मला गाणारा पक्षी म्हणतात, पण मी तेवढा काही चांगला गायक नाही.